श्री स्वामी समर्थ. तीनशे पासष्ट दिवस, फेब्रुवारी कालचा अकरावा महिना, अकरा तारीख, बावन्न पान. स्वरूप साकार होईल त्यांना वर मिळेल मिळाला होता. पुढे अत्री अनुसयेच्या आश्रमात घडलेला दत्त जन्मा सर्वांना ठाऊक आहेच. त्या विशुद्ध वेळी दत्तोत्सवाचे सर्व लक्षणं महाराजांपुढे उत्तम तऱ्हेने प्रतीत होती. ते कळावे, ते मनात ठसावे यासाठी स्वामी चरित्र मग गद्य असो ओवीबद्ध असो नित्य पठणात व पारायणात असते असणे आवश्यक आहे. एकदा वाचाल आणि सोडून दिले तर अशापैकी हे चरित्र नाही. प्रस्तुत दिले ते त्रिमूर्ती एकत्र येऊन केवळ अज्ञानामुळे दत्तस्वरूप कोणास कळले नाही. मंगळवेढ्याच्या डोंगरावर तिघही विभिन्न स्वरूपास परस्पर मनपुता बोलत होते, पण त्यांच्या बोलण्याचा संदर्भ कोणास लागण्यासारखा नसल्याने ते बोलणे कळलेच नाही. शेवट ते को ठिकाणही फारसे वर्दळीचे नव्हते. ते संभाषण तुटक असंबद्ध वाटावे असेच होते. त्यामध्ये एक एक यती म्हणाला, का रडतोस? दुसरा म्हणाला, का हाक मारतोस? तर तिसरा प्रश्न, का असे का करतो? या त्रिमूर्ती दिगंबरबुवा यतिराज म्हणजेच आपले श्री स्वामी महाराज होते. शिवस्वरूप आहे. शिव नित्य स्वरूप, नित्यमंगल, नित्यानंद स्वरूप रूप परमात्मा होय. याप्रमाणे स्वरूप स्वयंभू आहे, शंभू आहे, सर्व सत्ता सामर्थ्य आहे. त्यांच्यावर कोणाचीही सत्ता नाही, स्वामित्व नाही, त्याला कोणी मालक नाही, तोच सर्वांचा मालक आहे. जेव्हा सर्व शून्य होते, अर्थात जेव्हा सृष्टी नव्हती, तेव्हाही अग्निस्वरूप अग्निश्वर रूप शिवत्व होतेच. सृष्टीच्या निर्मिती क्रिया क्रियेत ते ठासून भरलेले आहेत. या सृष्टीच्या लय विलय प्रलयासाठी ते असणारच आहेत. इतके नव्हे तर त्यानंतरही ते शांत पौडलेले असणारच. त्रिगुण निराकार शिवतत्वाचे सगुण स्वरूप साकार रूप म्हणजे स्वामी महाराज. हेच मंगळवेढा दिगंबर बुवा म्हणून वावरत होते. अन्य दोन यती म्हणजे ब्रह्म श्री ब्रह्मा विष्णू हे होते. तिघांचे नियत अवतार कार्याविषयी असणार हे उघड आहे. सर्व जे सृष्टी निर्माण झाल्यावर मानव प्राण्याची निर्मिती झाली. हे ईश्वराने स्वतः प्रतिबिंब होते, उत्क्रांती होते, होत होत ते पूर्ण त्याला कर्मेंद्रिय दिले, ज्ञानेंद्रिय मिळाले, अंतःकरण म्हणजे मन, चित्त, बुद्धी, स्वतः अस्तित्व टिकवणे आवश्यक तेवढा अहं दिला, शरीराची वासना दिली, आनंदासाठी विषय विकार दिले, तरी या मानवी प्राणी अजून अजून म्हणत कशासाठी मागणं करतो आहे? काय मिळत नाही म्हणून तो रडतो आहे? वर्तमान प्रत्येक क्षण सार्थक लावण्याची, आनंदात व्यतीत करण्याचा क्षमता असून गतकाळातील आठवणीत गळा काढून का रडतो? जो काळ अजून आलाच नाही त्याच्या भय चिंतेत का विव्हळतो? त्याला मरणाचे भय वाटते आहे काय? पण तो मरण तर ते प्रकृती आहे, नैसर्गिक आहे, त्याचा निजरूप उघड करणारे आणि ते जीवन हेच खरी प्र विकृती आहे. निजरूप झाकणे विकृती आहे. मग जीवनाचे असोशी बाळगून त्याला मरणाचे उपासे सोडत का रडतो? हा शिवस्वरूप प्रश्न आहे. विष्णू स्वरूपाचा प्रश्न होता, या मानवी प्राण्याला सक्षम देह, सक्षम इंद्रिय आहेत, विलक्षण मन, चित्त, बुद्धी आहे, कोणालाही दिले नाही एवढे वैभव त्याला मिळाले असून का बरे आपणाला हाक मारतो आहे? देवा रे देवा म्हणून.
श्री स्वामी देवा देवा म्हणत कशासाठी धावत का करतो? बरे, त्याच्या हाकेसरशी धावून जावे तर काय हवे पाहिजे ते त्याला सांगता येत नाही. समोर उभा राहिलो तो आपल्याला ओळखता देखील येत नाही. मग कशासाठी सतत हाक मारणे? भय वाटते म्हणून. कशासाठी भय वाटावे? भय वाटण्याजोगे आहेच काय? उगाच का हाक मारतो हा? ब्रह्मस्वरूपाला कोडे पडले. इतका स्वयंचलित, स्वयंपूर्ण, साऱ्या जीवजंतूत कोणी नाही, इतकी जीव मोतून मी याला तयार केला तरी का असा करतो? असा का वागतो? असा का बोलतो? या मानवाचे वागणे विचित्र, अगम्य का व्हावे? सरळ नीती न्यायाने का नसावे? हा इतका कृतज्ञ का झाला? या तिन्ही यतींचे संभाषण अकथनीय मानवीविषयी असे चालले होते. या माना मानवावर मायेचा प्रभाव अबळ प्रस्थ प्रस्तच पडला आहे. आता पाताळ करण पातळ करण्यासाठी आपले अवतार कार्य आहे. मायेचा प्रभाव कमी केला की मानवी प्राणी शुद्धीवर येईल, त्याची शुद्ध शुद्ध होईल, त्यासाठी आपण आहोत. आपण प्रगट आता प्रगट होऊन कार्याला लागले पाहिजे, असे म्हणत ते तिघे निशान तीन दिशांना लागले. त्यांचे कार्यस्थळ ठरले होते तीन स्थळे: अक्कलकोट, शिर्डी व शेगाव.